विवेक कात रंग रंगी रंगला सुरंग, वैराग्य जायफळ मिळविले अभंग. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा इंदापूरच्या निमगाव केतकीत दाखल झालाय. दरम्यान गावकऱ्यांनी वारकऱ्यांना विड्याची पानं वाटून त्यांचं स्वागत केलेलं आहे. या गावकऱ्यांशी यावेळी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी javed mulani यांनी.
जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अंथुर्णे येथून निमगाव केतकी आल्यानंतर हे गाव आहे ते नागवेलीच्या विड्याच्या पानासाठी प्रसिद्ध आहे. या गावामध्ये पानाचे मळे आहेत आणि हे जे मळेधारक असतील किंवा या गावकरी असतील हे या ठिकाणी आलेल्या वारकऱ्यांना पानाची वाटप करून त्यांची सेवा करत असतात. आपल्या बरोबर काही गावकरी आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करत असता?
हा दाखल झालेला सोहळा या वारकऱ्यांची सेवा करत असताना आपल्या पानमळ्यात आपल्या शिवारात जी पिकलेल्या पानमळ्याचं पानं आहेत ती वाटप करून आम्ही ह्या पांडुरंग रूपी वारकऱ्यांची सेवा करतो. आणि ही बऱ्याच दिवसाची परंपरा आहे. इथून पानाचा बाजार म्हणजे पुणेरी पान म्हणून प्रसिद्ध आहे. जसं बंगाल, कलकत्ता, बनारस हे पान जसं प्रसिद्ध आहे तसं ही पुणेरी पान म्हणून प्रसिद्ध आहे.
अ, नक्कीच तर या होत्या या पानमळेधारकांच्या भावना आणि ते या ठिकाणी वारकऱ्यांना पाने वाटून ही सेवा करत असतात. javed mulani, Zee चोवीस तास, निमगाव केतकी, इंदापूर.